नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अंडा करी कशी करायची ते बघणार आहोत. तर या ठिकाणी मी तीन अंडे जे आहेत एक दहा मिनटं याला उकडून घेत आहे. तर या ठिकाणी इथं दहा मिनटं झालेले आहेत. तर अंड्याच्या वरचा जो कवर आहे तो आपण आधी काढून घेऊया. तर आपले अंडे चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत, त्याच्यामुळे सहजासहजी हे अंड्याचे कवर निघाले. तर चाकूच्या साहाय्याने मी अशा प्रकारे अंड्याला करत आहे, कारण आपली जी तर्री आहे ती पूर्ण अंड्यामध्ये जाण्यासाठी. तर आता मसाला तयार करण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून एक चमचा तेल टाकलेला आहे. तर त्यामध्ये दोन कांदे टाकून आपले जे कांदे आहेत ते लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक दोन मिनिटांनंतर आपला कांदा जो आहे तो लालसर असा फ्राय झालेला आहे. त्याच्यानंतर इथं मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे टोमॅटो हे आपल्याला लालसर असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी टोमॅटोही झालेले आहेत. त्याच्यानंतर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून तेलही आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हा सर्व मसाला जो आहे तो पूर्णपणे आपल्याला थंड करून मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेणार आहे आता. तर अशा प्रकारे आता मी जो मसाला आहे तो बारीक करून घेतलेला आहे. तर आता फोडणीसाठी मी इथे कढई ठेवून दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपला जो मसाला आहे तो टाकून मंद आचेवरती एक पाच मिनटं आपण हा मसाला फ्राय करणार आहोत. तर इथे बघू शकता मसाल्याला तेल जे आहे ते सुटलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी इथं कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि थोडंसं मीठ टाकून बारीक करून ठेवलेली पेस्ट होती ती टाकलेली आहे. एक चमचा एक चमचा मीठ, थोडीशी हळद, दोन चमचे काळं तिखट आणि इथं अंडा करी मसाला रेडीमेड जो भेटतो तो वापरलेला आहे. तर एक सर्व मिक्स करून घेऊया. तर त्याच्यानंतर ना मी इथं एक अर्धा ग्लास गरम पाण्याचा वापर करत आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊन एक पाच मिनटं आपण बारीक गॅस करून ठेवणार आहोत. तर पाच मिनटानंतर न बघू शकता पूर्ण तर्री झालेली आहे आपल्या मसाल्याची आणि तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आता मी इथं दोन ग्लास पाण्याचा वापर करत आहे, गरम पाण्याचा. शक्यतो तर गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर बघू शकता आपल्या भाजीला जे आहे ते एक दहा मिनटानंतर पूर्णपणे याला उकळी आलेली आहे. तर यामध्ये आता आपण अंडे टाकणार आहोत. तर इथे मी अंडे टाकून एक पाच मिनटं ही भाजी मीडियम गॅस करून उकळून घेत आहे. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता परफेक्ट अशी आपली अंडा करी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात तयार आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.